मंगळवेढा तालुका व गूढ आवाज हे समीकरणच बनले आहे. बऱ्याच दिव महिन्यापासून हे गूढ आवाज बंद झाले होते. मात्र आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास असा एक प्रचंड मोठा गूढ आवाज आला, ज्याच्या ज्यामुळे घरावरील पत्रे हादरले आणि क काचांना तडे गेल्याच्या, खिडकींच्या काचांना तडे गेल्याच्याही घटना घडल्याच्या ऐकवत आहे. आणि घड्याळ भिंतीवरून भिंतीवरील घड्याळ खाली पडणे, भांडी खाली पडणे असे प्रकारही घडलेले आहेत. हा प्रकार इतका जबरदस्त होता की लोक आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने एकत्र आले होते आणि ह्या एकाएकी आवाज आल्यामुळं लोक घराबाहेर एकाएकी प पळत सुटले, धावत सुटले आणि त्याच्यानंतर एकमेकांना कुठ हा आवाज कशाचा होता म्हणून एकमेकांना विचारणा करत होते. मात्र प्रशासनाकडे या गोष्टीची कुठलीही पूर पूर्वकल्पना नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. या घटनेमुळे लोकांमध्ये जरी भीतीचं वातावरण तयार झालं असलं तरी प्रशासनाकडून याची नागरिकांनी घाबरून जाऊ नये जाऊ नये असं एक आवाहन करण्यात आलेलं आहे. स्टार साम्राज्य न्यूजसाठी मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.